रक्षाबंधनानिमित्त आपल्याला हिमांशू अनिल गोमखाडे हा दोन शब्द सांगणार आहे.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. आमचे संस्थाचे संस्थापक श्री बबलू संतोष गाडवे सर. माझे पूर्ण नाव हिमांशू अनिल गोमकाडे, वर्ग दहावा. आज रक्षाबंधन आहे. आजची तारीख आहे 19/8/2024. आज रक्षाबंधन आहे. रक्षाबंधन म्हणजे फक्त राखी बांधणं याच्या मतलब असा महत्त्व नाही आहे. आपण ना बहीण बहीण भाऊ असे छान राहिलं पाहिजे. म्हणजे आपण कुठल्याही गोष्टीवर झगडा नाही केला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीवर आपण झगडा झगडा करतो. तसं पहिल्याच्या जमान्यात राम आणि लक्ष्मण हे खूप नाव नाव होतं. हे असे राहत होते, कधीच झगडा न करत होते, कधीच काही नाही. लक्ष्मण हे आपल्या राम भावाला खूप रिस्पेक्ट देत होते, आणखी ते त्यांचीवाली पूजा करत होते, आणखी पाया लागत होते. तसं आपण ना राहिलं पाहिजे. आणि भावाचं पण कर्तव्य आहे का बा बहिणीला आपण ना सांभाळलं पाहिजे ना, आपल्या बहिणीच्या कुठलंही काम सांगितलं केलं पाहिजे. आता आजकाल असं आहे का बा बहिणीनंच घरातले कामं केले पाहिजे बा, भांडे घासणं, कपडे धुणं, घरातलं आवरणं हे फक्त बहिणीनंच नाही केलं पाहिजे. कारण आपल्या मोठ्या भावाचे पण कर्तव्य आहे का आपण आपल्या बहिणीचा साथ दिला पाहिजे ना, आपण जर काम केलं पाहिजे. आणि भाऊ म्हणते की आपल्या बहिणीला रक्षाबंधनच्या दिवशी असं वचन देते, कुठलीही परिस्थिती आली, कुठलंही संकट आलं, तू माझ्या मी तुझ्या पाठीशी आहे, तू कुठलीही चिंता करू नको. आणि बहीण पण म्हणते आपल्या भावाला का बा तुला पण कुठलीही टेन्शन आलं, कुठलंही परिस्थिती आली, संकट आलं, पण मी पण तुझ्या सोबत आहे. धन्यवाद.